हा हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि फायनली आमचा प्रवास चालू झालेला आहे. म्हणजे अजून चालू नाही झाला पण बऱ्यापैकी आवरलेला आहे. आता आम्हाला निघायचं होतं पाच सव्वा पाच वाजता, पण पावसाने एवढा थैमान घातलाय की आम्हाला लवकर निघायला लागणार आहे, कारण पावसामध्ये गाडी हळू चालवायला सांगितली, उगाच काही रिस्क नको म्हणून. बाकी सगळं सगळं मी आवरलेलं आहे, काही कुठं ठेवलेलं नाही आहे. आणि आता जेवढं राहील तेवढं राहील. हे दाखवलंच मी बंद करून ठेवलेलं, पुन्हा ओपन केलं होतं कारण श्रीला झोपायचं होतं. श्रीला आंघोळ वगैरे घातली, त्याला मस्त रेडी केलं. बाकी इकडं सगळं पॅक केलेलं आहे. आता इथल्या लाईट बंद करते. हा व्हिडिओ काढण्यामागचं एकच कारण, आमचे हे बघतील, कारण त्यांना विश्वास नसतो माझ्यावर, मी काय आवरती. ही पण लॉक केलं. त्यानंतर त्यानंतर हे तर मी मगाशीच लावले, पावसामुळे बाल्कनीचा डोअर काय बंद होईना. इकडे टॉयलेट बाथरूम पण व्यवस्थित पॅक केले, किचनची जाळी पण लावलेली आहे. आता इथली लाईट बंद करते. हे बाकी जेवढं राहिले तेवढं राहिलं, आता काय करू. हे पण पॅक केलेलं आहे, हे सगळं व्यवस्थित हे केलेलं आहे. त्यानंतर एवढ्या बॅग झाल्यात आमच्या. आता श्रीला जाऊन वरून घेऊन येते. दिवा वगैरे काय लावलेला नाही आहे कारण आता आम्ही चाललेलो आहोत. सो स्वामींचा आशीर्वाद, आमचा प्रवास सुखरूप होऊ द्या, कारण मागच्या वेळेस श्रीने मला खूप त्रास दिलता प्रवासामध्ये. ह्यावेळेस माझ्यासोबत आहेत, पण बघूयात. कनेक्शन पण काढलेलं आहे आणि ही लाईटसुद्धा काढलेली आहे. बाकी जाऊ दे, आता हा पसारा आहे तो आहेच. केळी वगैरे घेऊन जाते कारण तिने टिफिन घेतलेला आहे, तिच्या तिथं ठेवते, म्हणजे काय टेन्शन नाही. चला जाऊयात वर. हे आहे आमचं सामान. ए आलिया, आलिया दीदी देखो, आलिया दीदी. एक भैया खिला है भैया.
अल्फाज टकरा दो, ऐसे खेलेगा फिर वो, फिर वो हंसेगा. इधर इधर थोड़ा गर्दन इधर मुंह, हाँ, इधर मुंह कर, अल्फाज थोड़ा आगे आ.
भैया मैं बर्थडे गिफ्ट क्या दूं बोल कुछ. भैया बर्थडे गिफ्ट क्या भेजूं?
भैया के दिन ही उसका बर्थडे आएगा जब श्रेयांश.
इसका इसका सेम ही है ना नवंबर में,
हाँ, नवंबर में इसका, इसका बाईस नवंबर.
नवंबर बीस तारीख को है.
इसका चार को है.
हेलो जी.
क्या भेजे उसको बताओ तो, तुमको क्या भेजे?
उधर जा, उधर जा.
छतरी दे तो चलेगा.
चप्पल, गाड़ी?
नहीं बाबा, बच्चा थोड़ी हूँ यार.
गाड़ी नहीं खेलता है. आप दीदी को पूछ, आपको क्या भेजू पूछ.
मेरे को कुछ नहीं चाहिए.
अल्फाज दे इसको, दे बोल.
लिपस्टिक भेजू?
लिपस्टिक लगा रही है.
लिपस्टिक
मेरे को चोट लग गई श्रेयांश।
कैसे
सीरियन
वाह, आ जाओ हमारे पास। अरे हमको दे दो। नो
सीरियस, अरे अल्फाज लग जाएगी तेरे सर में.
लगेगा?
इतने सारे, एक दो तीन चार।
श्री
ये गाड़ी वाले को बोला है यहाँ तक ट्रैक तक लेके जाने के लिए.
रिया रिया श्रेयांश, हेलो,
बाय बाय कर.
Bye bye.
Bye bye Shri,
Tata टाटा
चाचा
बाय बाय.
देख फुटबॉल
टाटा.
सलाम नहीं करेगा हमसे?
जनवरी में मिलते हैं बोल. मा, मारायचं नाही.
मारा थोड़ी है।
ये मार रहा है ये
अल्फाज सलाम, आलिया सलाम कर उसे.
बेचारे का कोई स्कूल भी
आलिया
इसको कर, दीदी को कर,
नहीं है।
आलिया सलाम कर,
आ जाओ
भैयाला कर.
सलाम.
भैया जो जो
दीदी आप आपले दीदी कर, आपल्या दीदीला कर.
आ जाओ, चलो।
मा मारतो.
ये देख ये देख और
इसका हाथ बहुत चलने लगा है पता है.
श्री सलाम
आंटीला कर, आंटीला
बॉल।
सलाम.
टाटा कर रहा है.
टाटा नहीं,
मिलते हैं बोल, मिलते हैं जल्दी, मैं बहुत बड़ा होके आऊंगा अब.
बाय बाय श्री. लो कैमरा पकड़ो.
ये क्या है आंटी, ये क्या है?
चलो
ये कितने दो हजार में
ये एक ऊपर से.
अरे अरे आपको दिखा दो आंटी।
अगं तो थांबला कुठं बघ.
Bye bye aunty.
Bye bye.
मुझे पता था कि बैग रहेगा होगा नहीं, इसीलिए मैं छोटा गाड़ी नहीं लेके आया।
आपको पता है हमारा बैग कितना रहता है?
गिर जाओगे आराम से,
ये यहाँ बहुत गीला है.
आराम से जाना.
में वो ये आ रहा है.
उंगला चल मैं
अंगुली आ रही है अल्फाज.
वो आ रहा है खड़गपुर में जाकर खरीदा।
अरे ये रहा इतना
ही दरवेळेस माझा फोटो काढतो, व्हिडिओ काढतो, याला माहिती.
हाँ हो गया, ये बैग डाल दो। श्रेयांश बाय बाय।
कीचड़ भी पानी नहीं आ रही.
ठीक है,
गेटवर एंट्री करायला लागल अजून.
मुझे तो नहीं आ रही।
सगळ्यांना उतरायला लागल.
मग
ये देख श्रेयांश, सीधे श्रेयांश।
आप बैठोगे कहाँ तुम लोग? करने वाली गाड़ी में बैठ गए आप.
Miss you.
किडनैप गाड़ी में
आणि अशा प्रकारे आमचा रेल्वे स्टेशनकडे प्रवास चालू झाला. पाऊस खूप पडत होता तरी बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आला होता सकाळपासून.
कधी नव्हती आम्ही टाइम वर निघालो. अरे
उतर गया ना सब,
हाँ उतर गया.
पता नहीं कैसे हो गया, ऐसे तो होना नहीं चाहिए कभी भी। वो हो गया तो क्या ही कर सकते।
अच्छा है थोड़ा पहले निकले गए, नहीं तो ती गाडी झाली बंद.
জানি নি কি হয়েছে। আর একটা অল্টোর ভাড়া ছিল জানো,
आमच्या बॅगा पण किती आहेत.
অল্টোরে করে নিয়ে আসছে,
बॅगा बघा आपल्या.
ওয়েটিং হতো, আমি পাঁচশো
तू थांब तिथं मोज.
চলে গেল। হ্যাঁ
आ
তাহলে তুই ব্যাট দিয়ে।
Bye bye. घेतला ना सगळं?
अचानक गाडी बंद पडली, मग दुसरी गाडी बोलवली आणि पुढचा प्रवास चालू झाला. नशीब ती गाडी तरी टायमिंगवर आली. इथे आल्यानंतर एक कुली केला आणि नंतर आल्यानंतर ट्रेनचं रनिंग स्टेटस पाहिलं तर ट्रेन अजून मेन स्टेशनवरून सुटलीच नव्हती. म्हणजे ट्रेन जवळजवळ अडीच तास लेट होती. मग काय वेटिंग रूम घेतली, कारण बाहेर खूप गर्दी होती, कारण ट्रेन लेट असल्यामुळं सगळे ट्रेनमधले तिथं आले होते. मग वेटिंग रूम घेतली
नाही काय तो पी दे. औ औ औ
आणि अशा प्रकारे लेट ट्रेन आली आमची. पण असू दे, आम्ही दोन तास वेटिंग रूममध्ये एकदम व्यवस्थित होतो. त्यानंतर ट्रेनमध्ये बसण्यासाठी पण आम्ही कुलीच केला, कारण आमच्या जवळजवळ सात बॅग होत्या. त्याच्यामुळे मग आम्ही ठरवलं की कुली करूयात, तो आपल्याला व्यवस्थित बसवून देईल आणि त्यांनी आम्हाला व्यवस्थित बसवून पण दिलं.
नाईट ड्युटी चला. टाटा.
त्यानंतर श्रीने एवढा त्रास दिला, माझी मैत्रीण जवळजवळ साडे अकरापर्यंत त्याला घेऊन ट्रेनमध्ये फिरत होती, पण श्री काही झोपायचं नावच घेत नव्हता. काय करू काय करू काही समजेना. लहान बाळाला प्रवास करणं खरंच सुपा सुखाचं नाही आहे. ती होती किंवा त्या दोघी होत्या म्हणून माझं मॅनेज झालं, मला एकटीला तर काहीच मॅनेज झालं नव्हतं. शेवटी आम्ही श्रीला पाळण्यात केला, तिथं ट्रेनमध्ये झोका केला आणि श्री झोपवला. श्री रात्रभर रडतच होता, कशामुळे रडत होता ते तर मला काही समजलंच नाही, पण तो सारखा रडत होता, एक एक तासाला तो रडतच होता. त्यांनी खूप त्रास दिला, खूप म्हणजे ती रात्र ना ट्रेनमधला आमच्या कोचमध्ये कोणीच झोपलं नसेल, कारण तो एवढा सारखा त्याचं चालूच होतं आणि त्याला घेऊन फिरणंही चालूच होतं. तर अशा प्रकारे आमची सुरुवात झाली. आता भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये.